तुम्ही फक्त आहे ना मला 3 दिवस द्या हो, पूर्ण वर्षच चेंज करून टाकतो. राम राम भावांनो, सकाळी सकाळी ना आपण चाललो होतो पेट्रोल पंपावर. आता पेट्रोल पंपावर आहे ना आपल्याला बाटल्यामध्ये आणायचं होतं पेट्रोल. आता ते बाटल्यामध्ये कशासाठी आणायचं आहे ते तुम्हाला पुढे सांगतोच बरं का. आता आलेलो होतो आपण पेट्रोल पंपावर. आता इथनं पेट्रोल घ्यायचं आणि निघायचं होतं भाऊ आपल्याला पण गावाकडे, कारण की आपल्याला आहे ना शेतामध्ये घेऊन जायचं आहे पेट्रोल. पेट्रोल घेतलं आणि निघालो होतो भाऊ गावाकडे. पण नवीन रस्त्यावरनं गाडी चालायची जी मज्जा आहे ना ती मज्जाच वेगळी आहे भाऊ. घरी आलो आणि आपल्याला आहे ना हे सगळं सामान घेऊन जायचं होतं शेतामध्ये. मग काय निघालो भाऊ, शेतामध्ये येऊन पोहोचलो आणि गाडी इथं लावून दिली आणि सगळं सामान घेऊन जायचंय आपल्याला आपल्या हाळावर, कारण की तिथंच सगळं काम. आज ना आपल्याला मारायची होती भाऊ आपल्या मोसंबीवर फवारणी. मग काय हाळावर आलो आणि सगळं सामान दिलं. आपल्या मोसंबीवर आहे ना असं ढवळं आळईसारखं आलंय, बहुतेक ती ना माशी असू शकते किंवा आळई. आणि आपल्या झाडावर आहे ना मोवा पण आलेला आहे, त्यासाठी वापरणार आहे आपण साफ पावडर. 20 लिटरच्या पंपाला आपल्याला घ्यायची भाऊ साफ पावडर 30 ग्रॅम. आपल्याकडे आहे ना पावडर मोजायला ग्रॅममध्ये काही साहित्य नव्हतं. मग काय केलं आपण पावडरचं आहे ना सगळं लिक्विड करून घेतलं आणि त्याच्या 16 टाक्या करून घेतल्या. आणि आपल्या झाडावर आहे ना मुंग्या पण आहेत बरं का. मग त्या मुंग्यांसाठी वापरायचं आपल्याला हे सायपोर्टोन नावाचं कीटकनाशक. ते तुम्हाला 20 लिटर पंपासाठी घ्यायचं भो 40 ml. आणि आपण या पेट्रोलच्या बाटल्या आणल्या होत्या भो पीटरसाठी. मग त्या पीटरमध्ये दिलं टाकून आणि लगेच दिलं भो काम चालू करून. पहिले तर आहे ना आपल्याला चेक करायचं होतं की आपला फवारा कसा चालू आहे आणि मग फवारा चेक वगैरे केला आणि लगेच दिली ना लावून फवारणी मारायला. मग मित्रांनो आम्ही तर फवारणी मारून घेतो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका.